नमस्कार, आम्ही आलेलो आहे आबा कटकेंचा विजय म्हणजे प्रचार करत होतो. प्रचार झाला त्यानिमित्त की जेवण पण ठेवलं आणि म्हणलं चला चलतो.
प्रचाराचं जेवण. या या आमच्या इथल्या सगळ्या महिलांना.
सगळी सगळी आली, सगळी प्रचाराला होती.
हा बघा सगळे.
6:30 वाजल्यापासून बाहेर फिरत होतो. मग त्यांना घरी कोणी स्वयंपाक केला नाही केला, त्यासाठी मग म्हणले चला जेवण चालू.
सगळ्यांना आज त्यांच्यातर्फे फ्री मध्ये जेवण.
हो, सगळ्या महिला घेऊन आलेले आहेत. नको बोलले तरी म्हणले नाही, सगळ्याला जेव पोरांना मागं ठेवले तिकडं, आधी लेडीजला जेवू घालता म्हणले.
सगळे दाखव इकडे बघ, इकडे किती बाय आहेत आमचं.
आणि पोरं बिरं सगळी आणि बसल्यात. आणि काय झालं माहिती का, अचानक आलो ना आम्ही, त्यामुळं गर्दीत जास्त म्हणजे गर्दी झाली ना हॉटेल पण. म्हणून त्या म्हणजे 10-15 मिनिटं वेळेस थांबा, सगळी व्यवस्था होईल त्यांची. तर कुणाचं काय कुणाचं काय चाललं आणि घर जाणे का
आता मस्त खाने का पीने का सोने का.
काय काय लाव का, सगळेजण बसले डिसिजन गप्पा मारत मारत.
आता साडे
पाय दुखतात का? पाय दुखतात का? काय बोलता मग? आई आहे या माझी. काय
काय आता काय माहिती काय आईला काय.
जेवायला आणलंय? जेवायला घड्याळ
हा नुसतं जेवणच घाला.
जेवून जाणार.
मग काय जावायला धरीन ना ती
आणि मतदान कोणाला करायचं? होय, तर हे सगळे असे बसलेले आहेत तिथं. काय बोलताय मग?
मग मत द्यायचं, मत द्यायचं, घड्याळाला द्यायचं.
आ हा,
आणि नाही नाही, ह्याच्यात सांगते की तुमच्या हेड्यामध्ये मत कुणाला द्यायचं?
जुन्या गप्पा चालल्यात का? हा बोला. <laughs> आबांना देत.
आबांनाच द्यायचं, कटक्यांनाच मत द्यायचं, घड्याळालाच मत द्यायचं.
बर बर ठीक आहे.
हा, आणि त्यांनाच निवडून आणायचं आपण सगळ्यांनी मिळून.
होय होय.
त्यांचा आदर आपणच करायचा सगळा.
तर सगळ्या महिला खुश आहेत, खुश. मी कसे फोटो काढतात बघा इकडे. कसे जेवण चाललेत, मजेत जेवतात, चांगलं खातात रोटी भात. होय,
गुलाबजाम गुलाबजाम पाहिजे.
काय बसले बाई? काय नको करतो बघा नाही सुद्धा. झालं का नाही जेवण?
बसले बाचा फुल
चला जेवण झालं तर पटकन गाडीत आपल्या आपल्या घरी. ज्योती
गुलाबजाम.
खा गुलाबजामुन, खा गुलाबजामुन मस्तपैकी. ओके, जेवण झालेलं आहे बघा छान.
अगं दोन चार
तिथं जेवतात आपली पोरं, बसल्या जेवायला आहेत.
नाही नाही म्हणजे ओंकार ती नाही बसली पोरं.
गेली माघारी, पिले आहे फक्त, घरी गेली माघारी. बऱ्याच बाया आल्या होत्या, निम्यातूनच गेल्या घरी, स्वयंपाक करायचा स्वयंपाक करायचा. आणि ज्या पूर्ण राहिल्या त्या जेवायला इथं आल्या आयत्या.
जे आम्ही हावरे होते
गुलाबजामुन निम्यातनं प्रचार केला केला, घरी गेल्या स्वयंपाक करायचा स्वयंपाक करायचा म्हणून. ज्याच्या नशिबात आहे त्याला जेवायला भेटलं का नाही बसले बाई?
मी तेच म्हणते, आपण सगळं मंदिरात गेला पण ज्याच्या नशिबात त्याला प्रसाद भेटतो.
हा हा भेटतो. काय
पापड गेला मी.
पापड घेळा,
हा.
चावून चावून खा, चावून.
व्हिडिओ घेते आमचा विरघळते ते गिळतानी.
विरघळतोय विरघळतोय पापड, त्यासाठी तर पापड तळलेत ते.
कोणाची?
माझ्या वैष्णवी मानलं ना.
फोन नंबर आहे का?
काय तर असेल फोन नंबर असेल. हे जेवण करून बसलेत बघा येऊन पटापटा पटापटा. ज्याचे जेवण झाले त्याची एक गाडी हलवा बरं पटकुनी. ज्योती उरक लवकर, म्हणजे पटकून घरी जाऊ. जेवण करून कशा टेम्पोत बाया बसल्यात.
टेम्पो आहे आमचा.
जेवण भारी झालं का नाही? सगळेजण बसले असले टेम्पोत.
ओ, आमचा टेम्पो आहे, आम्ही नाही उतरणार.
तर हे बघा, हवे रोड आहे मेन आमचा उरुळी कांचनचा आणि सोनाई हॉटेल आहे. एकच नंबर असतं जेवण इथं.
व्हेज फक्त.
हा, तर तुम्ही म्हणसाल तो तुमचं हॉटेल, आमचं हॉटेल इथून खूप लांब आहे, सगळ्याला माहिती का नाही?
मग काय, तिकडे नेतो
आ
या हॉटेलला नक्की भेट द्या.
म्हणा कधीतरी.
का
हा, नक्की भेट द्या या हॉटेलला.
दादा येऊन जा तुम्ही सगळेजण, कारण त्यांनी जेवण केलंय त्यांनी.
आता 10-11 वाजता आले म्हणा, आता आम्हाला थंडी वाजून आली.
सोनाई हॉटेल म्हणजे नंबर एक जेवण.
हा
बोल की गं.
नाही बा, आता टेम्पो चांगली मेंढरं भरल्यात.
आ दिसतंय दिसतंय दिसतंय. कस काय वाटतंय टेम्पो हवा
उभा राहून बसायला जागा नाही मला.
बाई, माझं उडून जाईल.
खाली बसलेत
आम्ही उभ्या गावावरून आलोय.
मग काय तर आता पुलातून तर खाली बसावं लागेल ना, तर पूल डोक्याला लागल.
अयो,
नाही नाही, खूप व्यवस्थित घेतला टेम्पो.
खाली वाकायला थोडं.
पण आम्हाला आतमध्ये जावं लागतंय की पूल लागणारच ना.
तरी पूल लागणार की.
पूल कसा लागत नाही? पूल आपल्याला आतमध्ये जायला लागतं.
फुल लागणार आपल्याला.
तू व्यवस्थित जरी घेतला, हव्या रोडनी जरी घेतला तरी पूल लागतोय उरुळी तांब्या व्यवस्थित जायला आतमध्ये.
बघा बाय व्यायामाला आणि आम्ही हिंडतोय टेम्पोने.
जेवण करून आम्ही जेवण करून फिरतोय टेम्पोत.
हा, आमचा टेम्पोच व्यायाम चाललाय.
आहे का नाही ज्योती?
व्यायाम करून जेवलो आज आपण.
हा मग काय तर फिरलो वस्तीभर, खाल्लंय दाबून.
चांगलं 2-3 तास.
नीट म्हणा सर तू.